शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अहिल्यानगर उपसंपादक समाजभूषण डॉक्टर तानाजी लामखेडे मामा रवंदेकर. कोपरगाव येसगाव बिबट्याच्या हल्ल्यातील पीडित कुटुंबाला खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची भेट. बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याचे निर्देश. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव येसगाव. कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांची खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी तसेच सोबत वसंतदादा मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन व शिवसेनेचे जिल्हा समन्वयक श्री मुकुंद अण्णा शिनगर यांनी भेट घेऊन सांत्वन केले. परिसरामध्ये वाढत असलेल्या बिबट्याच्या दहशतीवर त्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी येसगाव शिवारात शेतात काम करत असताना शांताबाई अहिल्या निकोले, वय 60, राहणार भास्कर वस्ती कोपरगाव या वृद्ध महिलेवर नरभक्षक बिबट्याने हल्ला केला होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. तसेच यापूर्वी 4 दिवसांपूर्वी टाकळी शिवारात एका 4 वर्षीय चिमुकलीचाही बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेनंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांनी तातडीने निकोले कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यांचे सांत्वन केले. त्यांनी तातडीने वनविभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले आणि परिसरातील वाढता बिबट्याचा धोका पाहता लवकरात लवकर नियोजन करून नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करावा असे कठोर आदेश दिले. पीडित कुटुंबाला प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासनही खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी दिले आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून प्रशासनाने बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या प्रसंगी कोपरगाव तालुक्यातील व येसगाव येथील नागरिक देखील उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी अहिल्यानगर उपसंपादक समाजभूषण डॉक्टर तान्हाजी लामखेडे मामा रवंदेकर.